Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर एक प्रेरणादायी आदरणीय साहेबांबरोबर सतत असणारे आपले आदरणीय प्राध्यापक राजेशजी सरकटे हे आपल्याला एकच मिनिटाच्या या ठिकाणी गीत सादर करतायत. एकदा जल्लोष आणि जोश या गीताच्या माध्यमातून सादर करतायत प्राध्यापक राजेशजी सरकटे.
या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता आणि जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. सबंध महाराष्ट्रभर कानाकोपऱ्यातून हाच आवाज येतोय की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बाहेरच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना विनंती, कृपया आतमध्ये येऊन बसायचंय.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. वादळासारखं वेगवान व्यक्तिमत्व, आपला जाणता राजा पवार साहेब. त्यामुळे पवार साहेबांबद्दल एकच म्हणता येईल की समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणारा, 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणारा, दिल्लीच्या तख्ताला करा करा झुकवणारा, मराठी अस्मितेची धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. या ठिकाणी सासवडच्या तमाम हजारोंच्या संख्येने जमलेल्या बांधवांना भगिनींना विनंती करेन, आपल्या सर्वांच्या महाविकास आघाडीच्या लोकप्रिय लाडक्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताई, महासंसद रत्न हे रत्न रत्नाची खाण आहे आणि या रत्नाची खाण, या रत्नाला संसदेच्या कोंदणात पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचे. आणि महाराष्ट्रात या भ्रष्ट सरकारमुळे महागाईचा डोंब उसळलाय, बेरोजगारीचा डोंब उसळलाय, भ्रष्टाचार वाढलाय. या सर्वांच्या अंधारात एक प्रकाशाचा दिवा आपल्याला खुणावतोय आणि त्या दिव्याचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. महाराष्ट्राच्या दाही दिशातून एकच आवाज येतोय, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. सर्वांना विनंती करेन, आपल्या लाडक्या दैवताचं साहेबांचं ऐतिहासिक स्वागत सासवड नगरीत करायचंय. साहेबांच्या सन्मानार्थ, आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सन्मानार्थ या ठिकाणी दोन्ही हात वर सर्वांनी करावेत आणि साहेबांच्या आणि राऊत साहेबांच्या सन्मानार्थ टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. एकदा वज्रमुठ सर्वांची दिसू देत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.